कसली वाटते ना?
हा रे तिच्या आईला.
दापोलीचे गाईड श्री गणेश भुवड. तर बघा, हे गरम पाण्याचे कुंड आहे, प्रचंड गरम पाणी आहे. हात भाजेल एवढा डेंजर गरम पाणी आहे. तिकडे वाफा वाफा येतात.
नमस्कार मंडळी, हा दापोली दर्शन मधला आपला 10वा पॉईंट आहे. नमस्कार मंडळी, तर मी आता आहे दापोलीतील या दापोली दर्शनच्या त्या ठिकाणी. नमस्कार मंडळी, आपण दापोली दर्शन करतोय आणि दापोली दर्शनच्या. नमस्कार मंडळी, तर आपला हा 8वा पॉईंट आहे दापोली दर्शन. तर मंडळी, आता आपण दापोली दर्शनच्या. नमस्कार मंडळी, कोकणामधून तुमचं स्वागत. आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, कोकणातून आपण दापोलीमध्ये दापोली दर्शन करतोय आणि श्री गणेश भुवड यांच्या मार्फत दापोली दर्शन करायचं ठरवलं. तर चला, आजचा प्रवास खूप भारी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कोकणात असंख्य पर्यटक दापोली दर्शन करायला येतील आणि ते दापोली दर्शन श्री गणेश भुवड यांच्या माध्यमातून तुम्ही करू शकता.
तर मंडळी, दापोली दर्शन करण्याचा आमचा बेत ठरला. बायकोने सांगितलं मला जवळच्या जवळ सर्व ठिकाणे फिरायचे आहेत आणि त्यानंतर मी ठरवलं की दापोली दर्शन करवणारे जे दापोलीचे गाईड आहेत श्री गणेश भुवड, तर आपण त्यांची गाडी बुक केली. ते स्वतः गाडी घेऊन आपल्या घराजवळ आले. तुम्ही सुद्धा जर कुठे दापोलीत कुठेही राहत असाल तर गाडी तुम्हाला पिकअप करायला तुमच्या घराजवळ एकदम जवळ येईल आणि तिथून तुमचा दापोली दर्शनचा प्रवास चालू होईल. आतुरता झाली की चला आता दापोली संपूर्ण फिरून घेऊया आणि मग आम्ही सांगितलं आता दापोली आम्ही फिरणार संपूर्ण. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, ते कशा प्रकारे आपल्याला दापोली फिरवतात, दापोलीबद्दलची प्रत्येक ठिकाणाबद्दलची कशा प्रकारे माहिती आपल्याला मिळते हे आपण पाहूया. आणि कसं जेव्हा आपण फिरतो तेव्हा आपल्याला प्रत्येक ठिकाणाची माहिती मिळणं गरजेचं असतं आणि तेच आपल्याला हे दापोली दर्शन करवताना दापोलीचे गाईड श्री गणेश भुवड आपल्याला करवणार आहेत. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, दापोलीचे गरम पाण्याचे कुंड इथे आपल्या पहिल्या ठिकाणावरती आलोय आणि त्याचं दर्शन करत आहेत दापोली दर्शनच्या माध्यमातून दापोलीचे गाईड श्री गणेश भुवड. तर बघा, हे गरम पाण्याचे कुंड आहे, प्रचंड गरम पाणी आहे.
हात भाजेल एवढा डेंजर गरम पाणी तिकडे वाफा वाफा येतात. तर पहिलं ठिकाण फिरून झालंय आपलं दापोलीतील गरम पाण्याचे कुंड. एकूण 4 कुंड आहेत गरम पाण्याचे. तर आता आपण निघूया दुसऱ्या ठिकाणाकडे दापोली दर्शनच्या. चला, अशा प्रकारे गरम पाण्याचे कुंड आहेत. पोरं बघा मस्त खेळतात, आंघोळ करतात, मजा आहे. हे बघा इकडे करामत करून बघतायत, चेक करतात.
नाही नाही, गरम आहे, गरम आहे पाणी.
हा भरपूर गरम आहे, भरपूर गरम आहे ना.
हो, पाणी गरम आहे. पाय नाही टाकू, मी नाही पाय टाकू शकत. तुम्ही जेंट्स लोकांनी टाकले तर टाका.
ठीक आहे, चला चेक केलंय
पाय धुवाय, पायावर थोडं पाणी मारायचं होतं.
चला ठीक आहे, चला. अशा रीतीने आपला हा पहिलं ठिकाण दापोलीचे गाईड श्री गणेश भुवड यांच्या मार्फत आपण फिरतोय. जाऊया आता दुसऱ्या ठिकाणाला.
दुसरं ठिकाण आहे बघा, दुसरं ठिकाण आहे पन्हाळेकाची लेणी.
एक मिनिट
दुसरं ठिकाण आहे आता आपलं पन्हाळेकाची लेणी. तर मित्रांनो, आपण आता दुसरा दापोली दर्शनचा दुसरं ठिकाण चाललो आहे, पन्हाळेकाची लेणी.
जाऊन आला
पन्हाळेकाची लेणी ही पांडवकालीन आहेत. ते आता चला तर बघूया आपण मग.
हा एक नंबर. तर मंडळी, दापोली दर्शनचा आपला हा दुसरा ठिकाण आहे आणि आपण आलो आहे पन्हाळेकाजी लेणीच्या इथे. तर जे आपले दापोली दर्शनचे दापोलीचे गाईड आहेत श्री गणेश भुवड, ते स्वतः गाडीतून उतरून आपल्याला दापोली दर्शन करवतात. आणि किती चांगली गोष्ट आहे बघा, संपूर्ण माहिती सुद्धा ते देतात की बाबा इथे ही मूर्ती आहे, ती आहे, असं आहे, तसं आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती ते आपल्याला देत आहेत. छान वाटतंय. Thank you दादा. तर चला अजून आपण फिरूया, लेण्या पाहूया. नमस्कार मंडळी, मी kokancha nanu तुमचं आपल्या kokancha nanu यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आता आपण आलेलो आहोत दापोली दर्शनच्या दुसऱ्या ठिकाणी पन्हाळेकाजी लेणीला. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपण दापोली दर्शन करतोय. श्री गणेश भुवड दापोलीचे गाईड आहेत त्यांच्या मार्फत. हे बघा इकडे उभे आहेत ते आणि ते आपल्या सोबत फिरतात. तर चला पुढे पुढे बघूया कशा प्रकारच्या लेण्या आहेत त्या.
म्हणजे चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून हे दापोली दर्शन आणि दापोलीचे गाईड जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील आणि या दापोली दर्शनाचा लाभ दापोली बाहेरच्या अनेक पर्यटकांना घेता येईल. रस्ता दाभोळकडं ना आता चौकस
आतमध्ये आहे.
वांगणी मार्गे डायरेक्ट तारेचा खांब, तिथं तारेच्या खांबाला मिळाला जातो.
तारेचा काम.
तिथून मग आपण दाभोळी चंडिका देवीला जाणार आपण.
ओके.
आता वांगणी चालू ना आपण.
नमस्कार मंडळी, दापोली दर्शनच्या तिसऱ्या ठिकाणी आपण स्वागत करतोय. आपल्याला दापोली दर्शन करवत असताना दापोलीचे गाईड आता तिसऱ्या ठिकाणी घेऊन आलेत, श्री स्वयंभू चंडिका देवी मंदिर दाभोळ येथे. तर आता चला दाभोळची चंडिका मंदिर पाहूया. मंडळी, दापोली दर्शनच्या तिसऱ्या ठिकाणामध्ये तुमचं स्वागत आहे. आपले गाईड आहेत दापोली गाईड गणेश भुवड, ते आपल्याला चांगल्या मार्गदर्शनामध्ये दापोली दर्शन घडवत आहेत. हे बघा, आता त्यांनी आपल्याला दाभोळची श्री माता चंडिका मंदिर येथे घेऊन आलेले आहे.
तर मंडळी, आपण आता दापोली दर्शनमधला तिसरा पॉईंट आपण दाभोळ चंडिका देवी स्वयंभू बघितलेला आहे. आता चौथा पॉईंट आपल्याला बघायला जायचं आहे, दाभोळ धक्का.
तर मंडळी, कोकणामधून तुमचं पुन्हा एकदा स्वागत. दापोली दर्शनच्या चौथ्या भागामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. दापोलीचे गाईड श्री गणेश भुवड आपल्याला दाभोळला घेऊन आलेत धक्क्यावरती. तर हे बघा, इकडे बघू शकता ह्या ज्या मासेमारीच्या बोटी आहेत त्या समुद्रात कायम मासेमारी करत असतात. आपल्याला आपण मासे तर खातो पण आपल्याला आपण मासे तर खातो पण ते बोटी कशा प्रकारे मासेमारी करतात आणि त्या बोटी कशा असतात हे आपल्याला आज जवळून पाहायला मिळत आहे. ह्या पहा. तर मंडळी, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मंडळी, दापोली दर्शनचा हा पाचवा ठिकाण आहे आपला. ही फेरी बोट, ही बोट रत्नागिरीला जाण्यासाठी आपल्याला सोपं करते दापोलीमधून. तर आपले जे दापोली दर्शनचे दापोलीचे गाईड आहेत श्री गणेश भुवड, ते आपल्याला छान प्रकारे फिरवत आहेत. तुम्हाला सुद्धा जर असं फिरायचं आहे तर तुम्ही त्यांना जरूर कॉन्टॅक्ट करत जा.
हा 60 किलोमीटर होतो.
हे बघ, कडी आहे, कडी आहे.
काय तारीख आहे? 7 तारीख आहे आहे आहे. हो हो आहे आहे. ठीक. कसली वाटते ना?
हा रे तिच्या आईला.
असं आत जायला मिळेल ना? कोण आता?
बघूया ये. तर मंडळी, आता आपण दापोली दर्शनच्या 6व्या पॉईंटमध्ये आहोत आणि दाभोळमध्ये एक अंड्याची मस्जिद म्हणून ओळखली जाते, त्या मस्जिदीमध्ये आहोत. दापोली दर्शन करत असताना आपल्याला दापोलीचे गाईड श्री गणेश भुवड हे आपल्याला मस्जिद फिरवत आहेत आणि दाभोळ फिरवत आहेत. तर आता आपण 6वा पॉईंट फिरूया.
हॅलो, हां ठीक आहे, जातो.
मंडळी, आम्ही दापोली दर्शन करत असताना आम्हाला आता गणेश दादाने इथे एका हॉटेलला घेऊन आलाय. दुपारचं जेवण आता आमचं इथं होणार आहे. दापोलीचे गाईड श्री गणेश भुवड आपल्याला दापोली दर्शन करत असताना दाभोळमधून आम्ही दुपारी जेवणासाठी थांबलोय.
विष्णूचा सहावा अवतार असलेला भगवान परशुराम गोविंद गानू.
नमस्कार मंडळी, तर आपला हा 8वा पॉईंट आहे दापोली दर्शनमधला. श्री गणेश भुवड हे आपले दापोलीचे गाईड आपल्याला गाईड करत आतापर्यंत ह्या 8व्या पॉईंट जवळ घेऊन आलेले आहेत. तर बघू शकता, हा सुंदर निसर्गरम्य वातावरणातील हा दापोलीमधील श्री परशुरामांचा पुतळा कशा प्रकारे इथे बनवलेला आहे आणि इथून जो दिसणारा निसर्ग आहे तो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हो का, जाम भारी व्ह्यू आहे इथं. खाली जाशील.
इथं माहिती दिलेली आहे बघ. तर मंडळी, आता आपण आहोत अर्धगोल पृथ्वीच्या आतमध्ये. हा बघा, हा आहे आमचा शिरी. चला बाहेर जाऊया. आवाज भारी घुमतो आतमध्ये. श्री, एक फोटो काढशील माझा? दाखवतो तुला कसा काढायचा.
तर मंडळी, आपण चाललोय दापोली दर्शनच्या 8व्या पॉईंटला, लाडघर बीच. चला तर मग बघूया.
नमस्कार मंडळी, आपण दापोली दर्शन करतोय आणि दापोली दर्शनच्या या 8व्या पॉईंटमध्ये आपल्याला दापोलीचे गाईड श्री गणेश भुवड यांनी आता लाडघर बीचला घेऊन आलेले. आम्हाला तिकडे उतरवलं. आम्ही चालत चालत असं या बीचच्या आसपास थोडं बसायला म्हणून आम्ही वरती आलोय. तर आता आम्ही चाललोय 9व्या पॉईंटला. काय दादा? दत्त मंदिर.
दत्त मंदिर.
तर आता ते आम्हाला लाडघरचा 9वा पॉईंट दत्त मंदिरला घेऊन चाललो. चला.
नमस्कार मंडळी, आपल्या दापोली दर्शनचा हा 9वा पॉईंट आहे, लाडघर दत्त मंदिर. चला तर मग या जुना कौलारू मंदिर आहे.
छान आहे, थंड आहे पूर्ण आतमध्ये.
आणि त्याला लागलं तर समुद्र किनारा लागून आहे.
हो.
खतरनाक येतोय. लेडीज बसली इथे. अरे श्री गेलाय,
मला फोटो काढायला.
श्री गेलाय.
काय? तर मंडळी, लाडघरचं दत्त मंदिर दिसतोय आम्हाला. जाम भारी. चल ये दादा बाहेर.
नमस्कार मंडळी, तर मी आता आहे दापोलीतील या दापोली दर्शनच्या त्या ठिकाणी लाडघरचं दत्त मंदिर. दापोलीतील आपले दापोलीचे गाईड श्री हे ना गणेशदादा भुवड, ते आपल्याला दापोली दर्शन करवतात. आणि आता आपण चाललोय 10व्या ठिकाणी कर्दे बीचला. चला तर मग.
आपण आता चाललो आहे 9व्या पॉईंटपासून 10व्या पॉईंटकडे. लाडघर, सॉरी, लाडघरवरून कर्दे बीचला चाललो आहे 10व्या पॉईंटला. चला तर मग बघूया आपण.
नमस्कार मंडळी, हा दापोली दर्शनमधला आपला 10वा पॉईंट आहे आणि दापोली दर्शनमधला 10वा आणि आपला शेवटचा पॉईंट आहे. तर आता आपण चाललोय कर्दे बीचवरती. चला मजा घेऊया समुद्राची.
मी दापोलीचा गाईड गणेश भुवड. दापोलीत जर यायचं असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8087119895. जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही संपर्क करा आणि दापोलीमध्ये तुमचं स्वागत आहे. धन्यवाद.